श्री स्वामी समर्थ. लग्नासाठी मुलगी मुलापेक्षा लहानच का असावे? नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसलेली ही माहिती आहे. नक्कीच वयानुसार मुलगा मोठा असावा. यामागे आणखी काय कारण आहे? लग्नाच्या वेळी मुलगी मुलापेक्षा चार ते पाच वर्षांनी लहान असावी अशी पद्धत काही समाजामध्ये पारंपरिक पद्धतीने स्वीकारले जाते. परंतु यामागे काही ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि वैयक्तिक कारणे असू शकतात आणि त्यामागची खरी कारणे कोणालाच माहीत असू शकतात असं नाही. खाली या संकल्पनेमागील काही तर्क आणि ऐतिहासिक संदर्भ सांगितलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, लग्न करायचं म्हटलं की सगळ्यात आधी विषय निघतो तो म्हणजे मुला-मुलीच्या वयाचा. आत्ताच्या काळात वय हा फॅक्टर जास्त पाहिला जात नाही. हे जरी खरं असलं तरी लग्न होताना वय विचारूनच मग पुढच्या गोष्टी केल्या जातात. शक्यतो मुली आपल्यापेक्षा चार ते पाच वर्ष मोठा असलेल्या मुलासोबतच लग्न करतात. अगदीच नाही तर समवयस्कर मुलासोबत लग्न करतात. पण लग्नासाठी मुलापेक्षा मुलगी लहान असावी या संकल्पनेमागचं कारण काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आज आम्ही तुम्हाला लग्नासाठी वय का विचारात घेतलं जातं याबद्दलची माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पहिला पॉईंट आहे शारीरिक परिपक्वता आणि आयुमर्यादा. पुरुष आणि स्त्रियांच्या शारीरिक परिपक्वतेचा वेग वेगवेगळा असतो. स्त्रिया साधारणतः पुरुषांपेक्षा लवकर परिपक्व होत असल्यामुळे त्यांच्यातील वयानुसार समतोल साधण्यासाठी हे अंतर ठेवले गेले असावे. याशिवाय पुरुषांची सरासरी आयुमर्यादा स्त्रियांच्या तुलनेने थोडी कमी असते व थोडा फरक असल्यास जोडीदार अधिक काळ एकत्र राहू शकतात. बायकोचे वय नवऱ्यापेक्षा कमी असावे असा एक पूर्वापार समज आहे. लग्न ठरवताना पाहिला जातो. पण वयात जास्त किंवा कमी अंतर ही काही वैवाहिक सुखासाठी एकमेव गोष्ट आहे. एक गोष्ट म्हणजे दोघांमध्ये समंजसपणा महत्त्वाचा असतो. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग असतो. लोक लग्नाचा सोहळा खर्च करून मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतात. अरेंज मॅरेज करताना मुला-मुलीचं वय विचारात घेतलं जातं.
त्यानंतर आहे आर्थिक स्थैर्य. प्राचीन काळी अगदी काही दशकापूर्वी व्यवसायात स्थिर होण्यासाठी मुलाला जास्त वेळ लागायचा. त्यामुळे मुलगा वयाने मोठा असेल तर त्याला आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी पुरेसा वेळ मिळायचा. आर्थिक कार्यामुळे कुटुंबासाठी तो अधिक चांगल्या प्रकारे जबाबदारी पार पाडू शकतो. आजची पारंपरिक कुटुंब व्यवस्था. पूर्वीची कुटुंब व्यवस्था संयुक्त कुटुंब व्यवस्था होती. त्या काळात वयाने लहान मुलगी कुटुंबात येत असताना मोठ्या व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीने एकत्र मिसळेल असा समज होता. जोडीदारांमध्ये समतोल. एका पिढीतील लोकांना असे वाटायचे की मुलगा मोठा असेल तर तो कुटुंब व्यवस्थापन, समस्या सोडवणे आणि निर्णय घेण्यामध्ये अधिक परिपक्वपणे बघेल. हे कदाचित त्यांच्या संस्कृतीने तयार केलेल्या मानसशास्त्रीय समजुतीमुळे पण असू शकते. आणि महिलांची निर्णय क्षमता पुरुषांपेक्षा थोडी कमीच असते, कारण लहानपणापासून त्यांचे निर्णय आई वडील आणि लग्न झाल्यानंतर नवरा असे चालत आलेले असते. तशी काळानुसार आता परिस्थिती बदललेली आहे, परंतु काही ठिकाणी पूर्वीप्रमाणे सर्व निर्णय घरातील पुरुष व्यक्तीच घेत असतात, तर काही ठिकाणी महिलांना देखील प्राधान्य दिले जाते. परिस्थितीजन्य जबाबदाऱ्या. आधीच्या काळात पुरुषाला सैन्य, शेती, व्यापार यासारख्या जबाबदाऱ्या लवकर स्वीकाराव्या लागत होत्या. अशा परिस्थितीत वयात लहान मुलगी निवडल्यास ती अशा जबाबदाऱ्यांमध्ये अधिक वेळ तयार होईल असे मानले जात असे. त्यानंतर आहे परंपरा आणि समजूत. काही धार्मिक आणि सांस्कृतिक मान्यतांमध्ये पुरुष हा पाठीशी उभा राहणारा मार्गदर्शक आणि संरक्षक मानला जातो. वयाने मोठा असल्यास त्याला हे काम चांगल्या प्रकारे पार पाडता येईल असा समज होता. आजचा दृष्टिकोन आधुनिक होतोय, त्यामुळे वयाचा फारसा वयाचा फरक महत्त्वाचा मानला जात नाही. निर्णय आता परस्पर सुसंवाद, समजूतदारपणा आणि समन्वयावर आधारित होत असतो. वयापेक्षा भावनिक आणि बौद्धिक जुळणी अधिक महत्त्वाची ठरते. मानसिक समतोल. मानसिक परिपक्वतेच्या दृष्टीने स्त्रिया पुरुषांपेक्षा पुढे असतात. त्यामुळे वयानुसार मुलगा अधिक परिपक्व असेल तर समतोल टिकण्याची शक्यता अधिक मानली जाते व मुलीपेक्षा मुलाचे वय जास्त असावे असाही एक प्रचलित रिवाज आहे. मुली लवकर वयात येतात मुलांपेक्षा, त्यांची भावनिक समज चांगली असते. मूल उशिरा वयात येतात, त्यामुळे ही मुलीचं वय कमी असावं असं पूर्वी मानलं जात असे. अरेंज मॅरेजमधून वधू लहान असावी हे गृहीतच आहे. नवऱ्याचा अधिकार मोठा, वय मोठं असल्यामुळे पत्नीने पतीचा आदर करावा असा समज पूर्वीचा होता.
प्रजनन क्षमतेचा कालावधी. स्त्रियांची प्रजनन क्षमता त्यांच्या वयानुसार कमी होऊ लागते. म्हणून पूर्वीच्या काळी लवकर लग्न करण्याची परंपरा होती. पुरुष वयाने मोठा असल्यास त्याला मूल सांभाळण्यास जास्त अनुभव आणि स्थैर्य असेही आजही तीच अपेक्षा असते. मात्र वयातलं अंतर हे काही परस्पर आदर, प्रेम, सामंजस्य यासाठी पुरेसं असतं. त्यासाठी नात्यात दोघांना परस्परांचा आदर करावा लागतो. ते करणं आवश्यक आहे. महिलांच्या समजूतदार वृत्तीनुसार वय विचारात घेऊन पत्नी पतीपेक्षा लहान असावे असे पूर्वी मानले जायचे. मात्र आज आपण अनेक जोडपे पाहतो ज्या पत्नीचे वय पतीपेक्षा जास्त आहे आणि त्यांचा संसार अतिशय उत्तम सुरू आहे. परंपरा आणि तत्त्वज्ञान. भारतीय समाजात काही ठिकाणी पारंपरिक विचारसरणीनुसार मुलगी लहान असल्यास ती तिच्या पतीच्या सल्ल्याने किंवा मार्गदर्शनाने पुढे जाऊ शकेल असा दृष्टिकोन होता. पती पत्नीचं नातं परस्पर प्रेम, सामंजस्य, आदर, कुटुंबात एकमेकांना दिलेला सन्मान, आर्थिक भावनिक आधार आणि मुलांची देखभाल यावर फुलते बहरते. ठरवून लग्न करताना पती पत्नीच्या वयात कमी अंतर असणं गरजेचं मानलं जातं. मात्र वयाबरोबर अन्न कप अन्य कम्पॅटिबिलिटीचाही विचार विवाह करताना करायला हवा. वृद्ध अवस्थेत एकमेकांना आधाराची गरज असते. जीवनाच्या या स्थितीत पत्नीचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो. वृद्ध दाम्पत्य एकमेकांसाठी आधार बनू शकतात. एकमेकांना सुखदुःखात साथ, मुलांचं उत्तम पालन दो पोषण, दोघांनी एकमेकांचा सन्मान करणे आणि नात्यामध्ये समतोल असणं ही वैवाहिक सुखासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. समकालीन दृष्टिकोन. आजच्या काळात या संकल्पनेत फारसा आग्रह केला जात नाही. अनेक लोक समान वयाची किंवा उलट मोठ्या वयाची मुलगी लग्नासाठी स्वीकारत आहेत. मुख्यतः सामंजस्यपणा, परस्पर सम सन्मान आणि परिपक्वता महत्त्वाची मानली जाते. नव्याण्णव टक्के लोकांना माहीतच नसलेले तथ्य म्हणजे पूर्वीच्या काळात या प्रथेमागे केवळ सांस्कृतिक आणि सामाजिक कारणे नसून ती लोकांच्या आयुमर्यादा, शारीरिक गरजा आणि समाजरचनेशी संबंधित होती. परंतु आज या बाबतीत अधिक स्वातंत्र्य मिळाल्याने ही प्रथा काही प्रमाणात कालबाह्य होताना दिसत आहे. सरतेशेवटी काय तर आयुष्यभर जोडीदाराची साथ मिळणं, एकमेकांनी एकमेकांची काळजी घेणं आणि नात्यातील गोडवा टिकवून ठेवणं हे महत्त्वाचं आहे. दोघांनी एकमेकांचा आदर केला पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. गप्पा गोष्टी, चेष्टा मस्करी सगळं नात्यांमध्ये असावं, म्हणजे ते नातं अगदी मुरंब्यासारखं मुरत मुरतं आणि बहरतं.
कारण जेव्हा वय होतं आणि दोघेही वृद्ध होतात तेव्हा कोणीही नसतं एकमेकांना म्हणायला, जेवण कर, गोळ्या वेळेवर खा असं म्हणणारं. सगळेजण मुलं मुली सुना लेकी आपापल्या आयुष्यात दंग झालेले असतात. थोडंफार बोलणं चालणं तर राहतंच. आपल्या हक्काचा माणूस असल्यावर असं कसं जगूनही मन भरत नाही. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.